ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण दुसरं, अंतरी संतत करी सोहम ध्यान याचा भाग तिसरा. स्वामी स्पष्ट शब्दात सांगतात, होवो हानी लाभ पाओ सुख दुःख न सोडी विवेक साक्षीत्वाचा. या जीवनाचा एक अबाधित नियम आहे. प्रत्येक प्राण्यास इथं कर्म ही करावी लागतातच, इच्छा असो वा नसो ती होतातच. जसा रथात मनुष्य बसला की रथ चालू होताच तोही गतिमान होतो, तसा देहाचा स्वीकार केलात की कायिक वाचिक मानसिक कर्म ही होत राहणारच. कर्म आलं की त्याला आपोआप फलही येणारच आणि फलप्राप्ती अटळ आहे तर त्याबरोबर सुखदुःख हानी लाभही येणारच. हे दुष्टचक्र कधी संपतच नाही. तशात जीवाच्या ठिकाणी आशा, ममता, अहंता, आसक्ती असा असेल तर तो परमसुखी तरी किंवा परमदुःखी होईल. संतोष अथवा विषाद यांच्या पुनरावृत्तीत तो सापडेल. खरं तर या सुखदुःखादी प्रसंगात माणसाला आपल्या इच्छेला या जगात काडीचीही किंमत नाही. करता करविता तो आहे, आपण त्याच्या इच्छेनुसार खेळवली जाणारी बाहुली आहोत याचा बोध व्हावा. जो विचारी विवेकी असतो तो साऱ्या घटना प्रसंगांकडे साक्षीत्वानं पाहत असतो. साक्षीत्वानं वर्तणाऱ्याच्या मनीचा सारा प्रपंचाचा स्वार्थच संपून गेलेला असतो. तो नेहमी सारासार विचार शोधत असतो, आत्मज्ञानाविषयी तत्पर राहतो आणि सर्व संदेह टाकून देतो. विवेकानं देहबुद्धी समूळ नाहीशी करतो आणि आत्मबुद्धी श्रवण मनन निदिध्यासानं दृढ करतो. स्वामी शेवटी सांगतात, स्वामी म्हणे राहे देही उदासीन, पाहे रात्रंदिन आत्मरूप. ही उत्कृष्ट साधक दशा आहे. देह असून विदेही होता आलं पाहिजे. देहासकट विश्वाचा हा सारा पंचमहाभूतांचाच पसारा आहे, तो स्वप्नवत आहे, तो मिथ्या आहे, हा विचार ज्ञानबोधानं दृढ होतो.
अविचार, कुकर्म, अधर्म या मार्गानं जीवन जगणं हा आत्मघात आहे याची त्याला झडझडून जाणीव होते. नित्यानित्य विवेक त्यातून जागा होतो. सत्संग धरावा, निस्पृहता अंगी बाणवावी, संसार उपाधी टाकावी, अंतरस्थिती शोधावी, साधावी याचाच ध्यास त्याला लागतो. मनबुद्धीचं ऐक्य साधून अखंड प्रसन्नतेनं जीवन जगण्याची कला त्याला संत कृपेनं लाभते. अंतर्यामी सावध, संसारी निर्लिप्त, संमोह बुद्धी टाकलेला असा तो महात्मा बनून, साक्षीभूत बनून आत्मतृप्त, आत्मक्रीड होऊन राहतो. हे होणं हेच साऱ्या योगाचं सार आहे. रात्रंदिवस आत्मरूपाचा आनंद त्याच्या ठाई प्रकट होत राहतो. प्रापंचिक वा सांसारिक राहूनही ही उत्तम अवस्था माणसाला सद्गुरू कृपेनं प्राप्त करून घेता येते. परमार्थ करणं म्हणजे संसार प्रपंच टाकून रानावनात जाणं नव्हे, बळबळ संन्यास घेणं नव्हे किंवा कर्मकांड करीत राहणंही नव्हे. देहबुद्धीचं आत्मबुद्धीत रूपांतर होणं हे महत्त्वाचं आहे. संसार त्याग न करता, प्रपंच उपाधी न सांडता जनामध्ये सार्थकता विचारेची होय, असं समर्थ रामदास सांगतात. स्वामी स्वरूपानंदांचंही हेच प्रचितीचं बोलणं आहे, सांगणंही आहे. या भागाबरोबरच अंतरी संतत करी सोहम ध्यान या दुसऱ्या प्रकरणाचं वाचन आता पूर्ण झालंय. उद्यापासून आपण जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग या तिसऱ्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.